वर्षापूर्वी या हिंदुस्थानाच्या मातीत असा एक राजा होऊन गेला, ज्या माणसानं स्वतःचा स्टेटस निर्माण केला. 392 वर्ष झाली, आज इथली माणसं स्वतःच्या स्टेटसला त्या माणसाचा स्टेटस ठेवतात, the name of Chhatrapati Shivaji Maharaj. Maharaj आग्र्याच्या भेटीला जायला निघाले. महाराज निम्म्यात आले. कधी प्रश्न पडलाय का? कधी प्रश्न पडलाय? कुंभारीकर जाताना बापले काहीतरी वाटेत बोलले असतील की काहीतरी बोलले असतील. काय म्हणले असतील शिवाजी महाराज संभाजी महाराजांना? अ शंभूराजे, कुंभारीला 4 एकर घेऊन ठेवले, ऊस लावून मोकळा हो. का सांगलीला 2 BHK घेऊन ठेवले, तू येसुबाई निवांत राहा? नाही सांगितलं. सांगितलं एका बापानं आपल्या पोराला, शंभूराजे, तुम्हाला वाटतं तुमचा स्वाभिमान तुमच्या अंगात जागृत व्हावा तर शंभूराजे, त्यासाठी औरंगजेबासमोर कसं ताट मनाने स्वाभिमानाने उभा राहायचं हे आता शिकून घ्या. एका बापानं आपल्या पोराला सांगितलंय. ताईनो, तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी छावा जन्माला यावा? वाटतं? वाटत असेल तर गेली 10 वर्षात हात वर करून सांगा, तुमच्या गावातल्या किती बायकांनी आपल्या पोराचं नाव शिवाजी संभाजी ठेवले? बघा किती लोकांनी ठेवले. एकीला सुद्धा वाटत नाही माझ्या पोटी शिवाजी जन्माला यावा. आमचं सगळं बंटी, डॅडी, बबली ह्याच्यातच अडकलंय. म्हणजे नावं तर बघा ना, लहानपणी आपण, आता इथं वयस्कर लोक आहेत काका, लहानपणी आपण वडिलांना काय म्हणायचो? वडील. वडिलांचं परत काय झालं? पप्पा. पप्पाचं आता काय झाले? पॉप. पूर्वी आपण आईला काय म्हणायचो? मातोश्री. मातोश्रीचं काय झालं परत? आई. आईचं काय झालं? मम्मी. मम्मीचं काय होणार आता? मॉम. मला प्रश्न पडतोय, मॉमचा परत बॉम्ब होईना म्हणजे बरं. काय करावं, आमच्या लोकांचं डोकेच मला कळत नाही. आणि महाराज गेले, औरंगजेबाच्या दरबारात गेले. हुजूर औरंगजेब बादशाह येऊन बसला सिंहासनावरती. महाराजांना मागच्या रांगेत उभा केलं. अरे महाराष्ट्राचा सह्याद्री खवळला. अरे स्वाभिमान काय असतो? नाही, काही नको, धन दौलत पैसा मान सन्मान, पाहिजे फक्त स्वाभिमान. महाराजांनी दरबार टाकला, महाराज निघून गेले. अरे आतापर्यंत आलमगीर औरंगजेब याचा दरबारात कुणी असा अपमान केला नव्हता. अखंड जगात फक्त एकाच राजानं करून दाखवला, छत्रपती शिवाजी महाराज. तुम्हाला माहिती आहे, यात एक गोष्ट बघायला मिळते. महाराजांनी तुम्हाला आम्हाला काय शिकवला? स्वाभिमान शिकवला. पोरांनो, आयुष्यात समोर किती मोठा माणूस असू दे, किती मोठा बादशाह असू दे, पण जर स्वाभिमानाला धक्का लागला तर समोरच्याचा बाजार उठवल्याशिवाय शांत बसायचं नाही. एवढं डोक्यात ठेवा फक्त.
आता याच्या पुढं काय सांगतोय, शेवटचे एक 10 मिनिटं घेतो. याच्या पुढं काय सांगतोय कान देऊन ऐका, लय महत्वाचा प्रश्न आहे. तेव्हापासनं छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात कधी गेले नाहीत, पण महाराजांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजे औरंगजेबाच्या दरबारात येत जात असत. आणि या 9 वर्षाच्या संभाजी महाराजांना औरंगजेबाचा हत्ती आवडलेला. त्या हत्तीला घ्यायचे आणि संभाजीराजे सगळ्या गल्लीतनं फिरायचे. त्या संभाजी राजाची चेष्टा करावी म्हणून या औरंगजेबानं संभाजी महाराजांना बोलावून धाडलं. आणि त्यावेळी औरंगजेब एक प्रश्न विचारतोय, कान देऊन ऐका काय विचारतोय. औरंगजेब म्हणतोय, शंभू राजे हमने बहुत सुना है, शंभू राजे हमने बहुत सुना है कि मेरा हाथी आपको बहुत पसंद है, लेकिन शंभू राजे यह हाथी इतना बड़ा है, आप इतने छोटे हो, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एवढे एवढेसे शंभूराजे औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतात, अरे औरंगजेब ये तो जानवर है, अरे औरंगजेब ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन औरंगजेब हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए वो भी महाराष्ट्र में, उन्हें आप आगरा कैसे ले आओगे? बाणेदारपणे समय सूचकता दाखवणं काय असतं या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं. पोरांनो, या इतिहासातनं काही घ्या अगर न घ्या, पण एक गोष्ट घ्या, तलवारीचा जमाना गेलाय, आता पेनचा जमाना आलाय. पोरांनो, आपण शिकलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एके ठिकाणी म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे पोरग वाघिणीचं दूध पितं ते गुरगुरल्याशिवाय राहत नाही. पोरांनो, आपण शिकलं पाहिजे. आज बघा ना, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कोण आहेत? मुली का मुली हुशार आहेत? कोण हुशार आहे, मुलं का मुली? तोंड वर करून सांगतात मुली म्हणून, बरोबर आहे का? म्हणजे तुमच्या गावातली पोरं काय करतात, कॉलेजच्या कट्ट्यावरती बसायचं, पिचकाऱ्या मारायच्या, नाहीतर कुठल्या तरी नेत्याच्या पाठीमागं की जय म्हणायचं. म्हणजे मागं प्रेत आहे का अंत्ययात्रा आहे त्याचं काही नाही, कानावर की पडलं घ्या बेनान जय म्हणायचंच. जर पोरांनो नाही शाळा शिकलात, एक दिवस असा येणार, कुंभारीच्या 4-5 मुली एकत्र येणार आणि म्हणणार उद्या नवरा बघायला जायचा आहे. तुम्ही आत थांबायचं, तुमचा भाऊ कुठं दारात रांगोळी बिंगोळी काढत असणार. मग हे येणार, म्हणणार आत पायावरती पाय ठेवून बसणार, तुम्ही आतनं कांदे पोहे घेऊन बाहेर यायचं. कान देऊन ऐका, लय महत्वाचा प्रश्न आहे. ह्या पहिला प्रश्न विचारणार, काय रे नाव काय तुझं? तुम्ही सांगायचं ओंकार. इथला ओंकार नाही, दुसरा ओंकार. मग या दुसरा प्रश्न विचारणार, पोरांनो लय महत्वाचा प्रश्न आहे ऐका. ते म्हणणार, काय रे स्वयंपाक बिपाक जमतो का नाही?
लेका हो, होय म्हणला तर तुमची गाडी पुढे जाणार. जर पोरांनो नाही शाळा शिकलात, तुमच्याकडे बैल बाजार भरतो का? कुठं भरतो? कुठं? जतला. जर तुमच्या गावातली पोरं नाही शाळा शिकली तर एक दिवस जतच्या बैल बाजाराच्या शेजारी आपल्या पोरांचा बाजार भरवावा लागेल. MA BA टोनगा ऐकणे आहे 50,000 रुपये, BA B.Ed 30,000 रुपये, 12वी नापास तसाच न्या, 10वी नापास खुट्ट्या सकट न्या. म्हणजे पहिला बैल देवाला सोडत होते माहितीये का? काही दिवसांना अशी वेळ येणार आहे, आपली पोरं देवाला सोडा लागणार आहे. ते आमचे थोरले चिरंजीव भैरोबाला सोडण्यात येत आहेत, दर्शनाला यावं. असं का झालं? पोरांनो आपण शिकलं नाही. पोरांनो आपण शिकलं पाहिजे. महाराजांनी काय सांगितले तुम्हाला आम्हाला सांगितलंय, शिक्षण घ्या. जगाच्या पाठीवरती एकमेव असा राजा आहे ज्याला 16 भाषा येतात, संभाजी महाराज. जगात एक माणूस हुडकून दाखवा ज्याला 16 भाषा येतात. एकमेव राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी जगात पहिल्यांदा छापखाना चालू केला. शिवाजी नावाचा छापखाना, पहिल्यांदा पत्र, छापील पत्र या मातीत जर कुणी तयार केले असतील तर ती महाराजांनी तयार केली. जगात पहिल्यांदा मराठी राज्य व्यवहार कोश जर कुणी चालू केला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. 392 वर्षापूर्वी राजांना वाटते आपली पोरं शिकली पाहिजेत. महाराजांनी आपल्या पोराला 16 भाषा शिकवल्यात. आपण आपल्या पोरांना किती भाषा शिकवल्या? इंग्लिश थोडी शिकवली असेल, ते पण पोरग बापाकडे बघून शिकला असणार आहे. काय संस्कार फिरतो आपण, काय पिढी घडवतोय आपण. आपण एखादा बाप असतो, वाढदिवसाला पोराला बंदूक घेऊन जातो, ते पोरग असं बापाला मारल्याचं नाटक करते, त्यातनं बाप मेल्याचं नाटक करते, त्यातनं आईला हसायला येते. इथून पुढं वाढदिवसाला आपल्या पोराला एक पुस्तक घेऊन जावा आणि आपल्या पोराला ते पुस्तक भेट म्हणून द्या. ते तुमचं पोरग एखादा तरी शिवचरित्रातलं पुस्तकातलं पान वाचेल, नक्कीच तुमच्या गावात तानाजी, बाजी, यसाजी जन्माला आल्याशिवाय राहणार नाहीत. आपण पहिल्यांदा शिकलं पाहिजे आणि आपल्या पिढीला शिकवलं पाहिजे. जर येणारी पिढी नाही शिकली तर येणारी पिढी ही महाराष्ट्रात भीक मागायला लावेल, येणारी अर्थव्यवस्था डगमगेल. आपण आपल्या गावातल्या पोरांना उभा केलं पाहिजे. म्हणजे एखादं गावातलं पोरगं असतं, आर्मीचं ट्रेनिंग करत असतं, नाही सिलेक्शन होत, नाही सिलेक्शन होत, काही नाही त्याचं होत, गावाकडे येतं, गावातले लोक कट्ट्यावरती बसलेली म्हणतात, काय फौजदार कुणीकडे चालला, ते खाता आतल्यात मनाला. एखादं पोरगं MPSC UPSC तयार करत असतं, गावाकडे येतं, गावची लोक म्हणतात काय PSI कुणीकडे चालला, ते खाता आतल्यात मनाला. आपल्या पोरांच्या पाठीमागं उभं राहायचा प्रयत्न करा गावकऱ्यांनो. गावकी भावकी याच्यातनं बाहेर या आणि गावातला पोरगा घडला पाहिजे. आपल्या गावातल्या पोरानं आपल्या गावाचं नाव मोठं केलं पाहिजे, याच्यासाठी प्रत्येक गावकऱ्यांना धडपडलं पाहिजे. अरे बघा ना, गावात स्वच्छता ठेवली पाहिजे. म्हणजे बघा ना, घरातला बल्ब कधी आपण फोडतो का? नाही फोडत. ग्रामपंचायतीचा एकतर शिल्लक ठेवतो का?
नाही ठेवत. दुसऱ्याची वस्तू कधी आपल्याला वाटतच नाही. का वाटत नाही बरं? कारण आपण संकुचित विचार करणार झालोय. अहो, दोन मित्र असतात, रस्त्याने चालत जात असतात. त्या मित्राची एका समोरून आई येत असते आणि तो दुसरा मित्र त्या मित्राच्या आईला बघून म्हणतोय, काय काकू कशा आहे, तब्येत बिब्येत बरी आहे का? आणि घरी गेल्यावरती म्हातारं खोकलून खोकलून मरते, तर तिला औषध आणून देत एवढी दलिंद्र पिढी या मातीमध्ये जन्माला आली. तेच पोरगं बस स्टँडवरती जातं, बस येणार असते, काय बसमधनं चार पाच मुली खाली उतरतात. ह्याला वाटतं तिच्याकडे बघून आता स्टाईल मारली पाहिजे, म्हणजे गाडीवरनं बस स्टँडमध्ये जातं, समोरनं गाई जात असते, हे गाडीवरनं गाईच्या पाया पडतं आणि घरात गेल्यावरती बाप सांगतो, जा जरा गोठ्यातल्या जनावराला चारा टाक. ते म्हणतो, हे आपण असली कामं करतो का? म्हणजे आपण काय करतोय? पहिल्यांदा दुसऱ्याच्या माईला इज्जत देतोय आणि रस्त्यावरच्या गाईला नमस्कार करतोय. ज्या दिवशी या देशातली पोरं पहिल्यांदा घरातली माय आणि गोठ्यातली गाय या दोन गोष्टींना इज्जत देतील, त्या दिवशी हा देश मोठा होईल, त्या दिवशी हा देश खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक होईल. या दोन गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. दादांनो, या जगात दोन सेवेच्या पायरी आहेत. पहिली पायरी सेवेची पायरी, पंढरपूरला गेल्यावरती आमच्या नामदेवरायांची पायरी, आणि दुसरी पायरी ती म्हणजे सेवेची पायरी, ती म्हणजे रायगडावरती गेल्यावरती आपल्याला बघायला मिळते. रायगड बांधला हिरोजी इंदलकरांनी बांधला. महाराजांनी इंदलकरांचा, महाराज रायगड बांधताना उपस्थित नव्हते, दक्षिण दिग्विजयाला गेलते. तेव्हा इंदलकरांनी पैसे कमी पडले, घर विकलं, महाराजांचा रायगड बांधला. आपला इंजिनियर एखादा आहे का आपलं घर विकून दुसऱ्याचं घर बांधणारा? तो त्याचं घर बुडवणार आणि आपलं घर बांधणार. पण महाराजांनी इंदलकरांनी स्वप्न पूर्ण केलं, महाराजांचं रायगड बांधला. रायगड बघायला महाराज आले आणि महाराजांनी इंदलकरांना विचारलं, इंदलकर रायगड कसा बांधलात? इंदलकर म्हणाले, महाराज वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रू वर जाऊ शकत नाही, एवढा सुंदर बांधला. पण दुसऱ्या दिवशी एक घटना घडली. हिरकणी नावाची स्त्री आपल्या पोराला दूध पाजण्यासाठी ती किल्ला उतरून खाली आली. खबर महाराजांना कळाली. जगात राजांसारखं राजकारण कुणी केलं नाही. जगात सगळ्यात मोठा राजकारणी छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी काय केलं, या हिरकणीचा सत्कार हिरोजी इंदलकरांच्या हस्ते केला. आणि महाराज म्हणतात, इंदलकर तुम्ही म्हणाला होतात वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रू वर जाऊ शकत नाही, मग हिरकणी खाली गेली कशी? तर इंदलकरांनी दिलेलं उत्तर आहे, महाराज ती महाराष्ट्रातली आई आहे आणि या महाराष्ट्रातली आई आपल्या लेकरासाठी काहीही करू शकते. हे हिरोजी इंदलकरांचं वाक्य आहे. मग राज्याभिषेकाच्या समयी आपल्या घरात एक पोस्टर असतं. मध्यंतरी एक मंत्री म्हणाला की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती. नाही रे, महाराजांनी आपल्या जीवावरती सुरत दोनदा लुटली होती. आपल्या घरात पोस्टर असतं राज्याभिषेक सोहळ्याचं. तेव्हा एक इंग्रज अधिकारी महाराजांना राज्याभिषेक सोहळ्यावेळी मुजरा करतोय. तो इंग्रज अधिकारी लिहून ठेवतोय, राज्याभिषेक व्हायच्या अगोदर 2 महिने त्या शिवाजी राजाच्या शेजारी जो राज्याभिषेकावेळी माणूस उभारला होता ना, हा माणूस 2 महिने राज्याभिषेकाच्या अगोदर आमच्या सुरतमध्ये इंग्रजांच्या वखारीच्या शेजारी भीक मागत होता. मी माझ्या खिशातला पैसा काढला आणि याला भीक म्हणून टाकली आणि या बेण्यानं 2 महिन्यात अख्खी सुरत भिकारी करून टाकली. त्या माणसाचं नाव भरजी नाईक. या इथं किल्ला आहे त्यांचा, इथं समाधी आहे त्यांची बाणूरगडला. किती लोकांनी बघितले? भरजी नाईक म्हणजे काय किती लोकांना माहिती आहे? किती लोकांनी बाणूरगड आपल्या पोरांना दाखवलाय? किती किलोमीटरवरती हो आपल्यापासनं? फक्त 40 किलोमीटरवरती. 40 किलोमीटरचा जवळचा असणारा बाणूरगड आपल्या पोरांना दाखवायला होत नाही. आपण आपल्या पोरांना उभ्या आयुष्यात महाराजांचे गडकिल्ले काय दाखवणार आहे? कसले फिरवून दाखवणार आहे? अरे मर्द म्हणता ना, तर मर्दासारखे महाराजांचे किल्ले आपल्या पोरांना दाखवायला शिकवा. राज्याभिषेकासमयी महाराजांनी विचारलं, काय पाहिजे? सोनं नाणं? इंदलकर म्हणले नाहीच. आम्ही काय पाहिजे? नकोच. महाराज एक मागणार आहे. काय? जाताना मागणार आहे. महाराज जगदीश्वराच्या मंदिराच्या जवळ गेले, जगदीश्वराच्या मंदिराचं दर्शन घेतलं. तर इंदलकर महाराजांच्या पाशी गेले आणि महाराजांना म्हणतात, महाराज एक इच्छा आहे. हा बोला ना इंदलकर, काय पाहिजे? चौथा आयोग, सातवा आयोग, काय पाहिजे? 2 एकर काय नावावर करू? बोला. नाही महाराज. का कुठं सोसायटी तुमची मंजूर करू? काय पाहिजे? नाही महाराज, एक मागणार आहे. काय? महाराज एक इच्छा आहे महाराज, रायगड बांधला महाराज, एक इच्छा आहे, त्या मंदिराच्या पायरीला फक्त माझं नाव कोरायची अनुमती द्या महाराज. महाराज म्हणाले, अरे काय मागितलास? सोन्याचं घोडं, सोन्याचं नाणं नाही, मागून मागून काय? फक्त मंदिराच्या एका पायरीला फक्त स्वतःचं नाव द्यायची अनुमती. अरे दिली जा. इंदलकर पळत गेले. अरे राजाने सांगितलंय नाव देणार आहे माझं त्या पायरीला. इंदलकरांनी दगड आणला, पायरीला दगड लावला आणि जगातल्या सर्वात मोठ्या इंजिनियरनं त्या पायरीवरती वाक्य लिहिलं, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. 392 वर्ष झाली, आजही नाव दिमाखात उभा आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. आत्ताच दुर्दैव वाटतं, रस्ता व्हायच्या अगोदर आमचे बॅनर लावून तयार असतात. पण महाराजांनी तसं नाही केलं. महाराजांच्या मावळ्यांनी घरं विकली आणि महाराजांचे गडकिल्ले बांधून काढले. आता या सरकारनं मगाशी सांगितलं, लाडकी बहीण योजना आणली, आमच्या बहिणींना सगळ्या 1500 रुपये मिळायला लागले. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाडकी बहीण योजना नव्हती बरं का. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महिन्याला 1500 रुपये येत नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाडकी बहीण योजना नव्हती, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाडकी सुरक्षित बहीण मात्र योजना नक्कीच होती, जी महाराजांनी चालू केली होती.
मध्यंतरी मालवणचा पुतळा पडला, छत्रपती शिवाजी महाराज की. त्या जय म्हणणाऱ्यातल्या किती लोकांनी प्रश्न विचारला हो? नाही वाटत महाराजांची समाधी म्हणजे आपली समाधी आहे, महाराजांचं स्मारक आपलं स्मारक आहे, नाही वाटत आपल्याला. फक्त रक्त तापतं जयंतीला, जयंती झाले उद्या परत तसंच, नाही हो. या मातीतल्या या वारकऱ्यांच्या डोक्यावरची वारकरी टोपी आणि माय माऊलींच्या कपाळावरचं लाल कुंकू जर कुठल्या राजामुळे वाचलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. या माणसाला आपण विसरलं पाहिजे. माझं कायम सांगणं असतं, ते पुतळा बांधणाऱ्या शिल्पकाराला एकदा हिरोजी इंदलकरांची पायरी जरी दाखवली असती तर त्याला कळालं असतं सगळ्याच गोष्टी टक्केवारीत नाहीत होत, काही गोष्टीसाठी इमान सुद्धा द्यावं लागतं. या राजाचं निधन 3 एप्रिलला झालं. वारा शहारला गेला, अंधार दाटला होता, सह्याद्रीचा सिंह रयतेला सोडून जाणार होता. उभ्या आयुष्यात रायगड दोनदा भरला आणि तिसऱ्यांदा महाराजांच्या अश्रूंनी भरला. महाराजांचं प्रेत उचलण्यात आलं, महाराजांचं पार्थिव राजमहालातनं बाहेर काढण्यात आलं आणि ते मेघडंबरीच्या बाजूला आणण्यात आलं. जगदीश्वराच्या मंदिराच्या जवळ महाराजांचं पार्थिव गेलं. मला कायम सांगा, त्या खांदेकरी असणाऱ्या 4 खांदेकऱ्याचा एखादा तरी पाय महाराजांच्या त्या हिरोजी इंदलकरांच्या पायरीवरती पडला असेल का नाही हो? म्हणजे जाताना सुद्धा सेवकाच्या अंगावरती सावली करून गेला, आशीर्वाद रूपी फडकत गेला. जगाच्या पाठीवरती एकच राजा झाला, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. अरे रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर. जखमा सुद्धा म्हणत होत्या थांबा राज थोडं, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांबा राज थोडं, हातात होती ढाल आणि पळत होतं घोडं. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकून एकदा डोळे झाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक. या राजाच्या मृत्यूनंतर संभाजी राजा नावाचा राजा या मातीमध्ये जन्माला आला. एवढंच सांगतो, संभाजी महाराज कोणाला म्हणायचं? जगातल्या पहिल्या संभाजी महाराज कोणाला म्हणायचं? जगातल्या पहिला जैविक अस्त्राचा प्रयोग करणारा राजा म्हणजे संभाजी आहे. जगातल्या पहिल्या बुलेट प्रूफ जॅकेटचा शोध लावणारा राजा म्हणजे संभाजी आहे. आळंदीपासून पंढरपूरला जाणारी आषाढीची वारी, ही वारी चालू करणारा राजा म्हणजे संभाजी आहे. जगात सगळ्यात जास्त वेगवानपणे घोडा पळवणारा, पळत्या घोड्याला डोळ्याची पापणी लवते लवते तोपर्यंत करणार फिरवणारा राजा म्हणजे संभाजी आहे. जगात सगळ्यात जास्त 16 भाषा बोलणारा राजा म्हणजे संभाजी आहे. अरे संभाजी म्हणजे काय? तर स म्हणजे संकटाशी, बा म्हणजे भारतीयांनी, जी म्हणजे जिद्दीने कसं पेटावं, तया नाव आहे संभाजी राजे, तया नाव आहे संभाजी राजे. हा राजा तुमच्या माझ्या मनात अखंडपणे तेवत राहावा एवढीच आशावाद व्यक्त करतो.
दादानो, मी उभ्या आयुष्यात आत्तापर्यंत एकदाही TV बघितलेला नाही. माझ्या घरात TV नाही. माझ्या वडिलांचं एक 20-25 लाखाचं घर आहे, पण साहेब मध्ये आलते, घरात TV आहे का आमच्या? आमच्या बघायला आलते, विचारा काय म्हणजे लोक आता चेक करायला तर खरंच आहे का नाही बघायला. ते कार्यक्रम ठरवायला आलते. आमच्या घरात TV नाही. जन्मल्यापासून आत्तापर्यंत ताईनो मी TV बघितला नाही. माझ्या वडिलांनी माझ्या घरात 40,000चा TV बसवला नाही, पण माझ्या वडिलांनी माझ्या घरात 40,000ची छत्रपती शिवरायांची पुस्तकं मात्र जरूर आणून ठेवलीत. आपण आपल्या पोरांना पुस्तकं दिली पाहिजे. ताईनो, तुमच्याकडे संक्रांतीला वाण देतात का? काय देतात? टिकल्याचं पाकिट.